शैलजेचा श्री विश्वनाथ म्हणती सुराचा, दयानिधी जो गज चर्मधारी, तुझ विन शंभो मज कोण तारी.
तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी.
जय हो जय हो.
जय भोलेनाथ.
उमापती महादेव की हर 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 हर
जय. महादेव महादेव.
परम मंगलमय सर्वाचं परमकल्याण प्रत्येक साधकाला, प्रत्येक भक्ताला, प्रत्येक उपासकाला आपल्या भक्ती सुखामध्ये नाहू घालणारे, प्रत्येकाला पावन पुनीत करणारे श्री शिव महापुराण कथा. आणि अगदी बघता बघता आपण पाचव्या दिवसापर्यंत येऊन पोहोचलो. पाचवा दिवस म्हणजे भगवान भोलेनाथ आणि पार्वती माता यांचा एक प्रकारे विवाह सोहळा या कथेच्या माध्यमातून पाचव्या दिवशी केला जातो, पार पाडला जातो. प्रथमतः या ठिकाणी उपस्थित सर्व माता भगिनी, सर्व पुरुष वर्ग, प्रत्येकाचे आभार व्यक्त करते. आमच्या सर्व गुणीजन वर्गाचे आभार. त्यानंतर आपलं श्रद्धास्थान, आपलं ग्रामदैवत श्री संत गव्हाणे बाबांच्या चरणी प्रणिपात करते. भगवान भोलेनाथांच्या चरणी वंदन करते. जन्मदात्या आईवडिलांच्या चरणी वंदन करते. गुरुवर्य हरिभक्तीपरायण साध्वी सोनाली दिदी करपे गुरुवर्यांच्या चरणी वंदन करते. आणि लगेचच कथाभागाकडे आपण वळूयात. बोला उमापती महादेव की हर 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 हर.
जय महादेव.
पहा, काल कथेमध्ये आपण श्रवण केलं, धावत्या वेगात ऐकलं. दक्ष प्रजापती, ब्रह्मदेवांनी दक्षावरती जबाबदारी टाकली, तुला सृष्टी विस्ताराच्या कार्यात माझी मदत करावी लागणार. दक्षानं मुली निर्माण केल्या. त्यानंतर ब्रह्मदेवांनी सांगितलं, नुसत्या मुली निर्माण करून सृष्टीचा विस्तार होऊ शकत नाहीये, काही मुलांचीही निर्मिती करावी लागेल. मुलांची निर्मिती केली, तपाला पाठवलं.
आणि त्या मुलांना नारदांनी विरक्तीचा उपदेश केला. काल आपण ही कथा श्रवण केली आहे. नारदांना दक्षानं शाप दिला आणि दुःख वाटू लागलं, अरे मी विनाकारण साधूला, संताला, नारदांना शाप दिलाय, दुःखातून निवृत्त कसं व्हायचं? तर आई भगवतीची प्रार्थना केली, जगदंबेचा गोंधळ घातला आणि अवघ्या विश्वातला पहिला गोंधळी दक्ष प्रजापती बनलाय. तो गोंधळही आपण या ठिकाणी ऐकला, श्रवण केला. दक्ष प्रजापतीनं गोंधळ घातला, तुम्ही आम्ही सुद्धा गोंधळ घालतो. साधू संतांनी सुद्धा त्या भगवतीचा गोंधळ घातला, तुकोबारायांनी गोंधळ घातला.
गोंधळी गोंधळी नामी अंबेचे गोंधळी, आहा गोंधळी गोंधळी नामी अंबेचे गोंधळी, आहा
गोंधळी गोंधळी आंबेचे गोंधळी गोंधळी. आवाज गोंधळी आंबेचे गोंधळी
टाळी टाळी,
हो गोंधळी गोंधळी नामी अंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी नामी अंबेचे गोंधळी,
जय हो.
गोंधळी गोंधळी आंबेचे गोंधळी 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 आंबेचे गोंधळी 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 आंबेचे गोंधळी गोंधळी
हो गोंधळी गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी,
गोंधळी गोंधळी नामी अंबेचे गोंधळी, आहा गोंधळी गोंधळी नामी अंबेचे गोंधळी,
टाळी. गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी,
गोविंद गोपाळाचे मेळी,
गोविंद गोपाळाचे मेळी, टाळी गोपाळाचे मेळी,
गोविंद गोपाळाचे मेळी, आई राधा हो गोंधळी गोंधळी नामी अंबेचे गोंधळी, आहा गोंधळी गोंधळी नामी अंबेचे गोंधळी,
गोंधळी गोंधळी आंबेचे गोंधळी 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 आंबेचे गोंधळी गोंधळी.
आंबेचे गोंधळी. जगद्गुरु तुकोबारायांनी गोंधळ घातला, नाथबाबांनी सुद्धा गोंधळ घातला, तुम्ही आम्ही सुद्धा गोंधळ घालतो. अगदी आमचा गोंधळ कसा, ताट बसा बरं एकदा, आमचा गोंधळ गार, बरोबर आहे ना? मला सांगायचंय तुम्हाला, दक्ष प्रजा गोंधळ घातला. त्यानंतर पुढे भगवती दक्षाची कन्या सती म्हणून जन्माला आली. अगदी काल धावत्या वेगात कथा श्रवण करत असताना काही मध्ये कथा सुटल्या होत्या, मी त्या कथा या ठिकाणी तुम्हाला सांगून पुढे जाणार आहे. काल आपल्याकडे वेळ कमी होता, झाकी पण पाहायची होती, म्हणून ज्या मध्ये सुटलेल्या कथा आहेत, महत्वाचा कथाभाग आहे तो मी तुमच्या समोर मांडते. पहा, शिव सती यांचा विवाह झाला. विवाहानंतर सती माता कैलासावरती राहतीये आणि पहा, भारतामध्ये किंवा आपण अनेको ग्रंथ जे श्रवण करतो, वाचतो, यांचं एक वैशिष्ट्य आहे. जरा बारकाईनं पहा, ऐका. आपले ग्रंथ गुरु शिष्य किंवा दोघांचा संवाद आहे. संवादातून शास्त्राची निर्मिती होताना आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या हिंदू धर्मामध्ये पाहायला मिळते. संवादातून शास्त्र निर्माण होते. आणि पहा, शिव महापुराणामध्ये शिव सती यांचा सुंदर असा संवाद आलेला आहे. त्या संवादाचं वर्णन आपल्याला या ठिकाणी करायचंय. पहा, एका वेळेला शिव सती कैलासावरती बसलेले आहेत आणि सती मातेचा स्वभाव जिज्ञासू वृत्ती आहे. भगवान भोलेनाथांना निरंतर काहीतरी प्रश्न करायचे आणि तत्वज्ञानाची चर्चा दोघांमध्ये व्हायची. पहा, सती माता विनंती करतीये, प्रभू सांगा मला, परमतत्वाला जाणण्यासाठी जीवानं करावं काय, किंवा तुमच्या प्राप्तीसाठी भक्तानं, उपासकानं, जीवानं, मनुष्यानं काय केलं पाहिजे, काय केल्यानंतर तुमची प्राप्ती भक्ताला सहजपणे करता येईल, सांगा मला काय करावं लागेल. आणि भगवान भोलेनाथ जे उत्तर देतायत, सती मातेचं जे समाधान करतायत ते या ठिकाणी ऐका. शिवसती यांचा हा संवाद नुसता ऐकायचा नाही, तर भगवंताची प्राप्ती काय करून करून घेता येते, काय केल्यानं भगवंत प्राप्त होतो हे यातून जाणून घ्यायचं आहे आपल्याला. भगवान भोलेनाथ सांगतायत, सती ऐक, जो भक्त निष्ठेनं माझी भक्ती करतो त्याच्या अधीन मी असतो. काय? भगवान परमात्मा जगाचा मालक आहे, पण भक्तासाठी काहीही करण्याची तयारी देवाची असते. स्वतः भगवंतानं भोलेनाथांनी सती मातेला सांगितलंय, जो भक्त निष्ठेनं माझी भक्ती करतोय त्याच्या अधीन मी असतो, त्याच्यासाठी मी काहीही करण्याची तयारी माझी असते. नव्हे नव्हे भोलेनाथ सांगतात, ऐक सती, तू विचारलंय ना परमतत्वाला नव्हे नव्हे मला जाणून घेण्यासाठी, मला प्राप्त करून घेण्यासाठी काय करावं, सामान्य जीवानं काय करावं, तर सती भक्ती करावी. बरं, भक्ती नवविधा भक्ती भगवान भोलेनाथ सती मातेला सांगतायत. आणि या नवविधा भक्तीचा उल्लेख अगदी श्रीमद भागवतामध्ये सुद्धा आपण ऐकतो. अनेकदा कथा कीर्तनामधून आपण श्रवण करत असतो नवविधा भक्ती. भगवान भोलेनाथ सांगतायत, सती नवविधा भक्ती करावी लागेल. सर्वात अगोदर भक्ती म्हणजे काय लक्षात घ्या. कधी कधी आम्हाला हेच कळत नाही भक्ती म्हणजे काय. तर थोडक्यात साध्या सोप्या भाषेत आपल्या अंतकरणामध्ये भगवंताबद्दल असणारं प्रेम, भगवंताबद्दल असणारी आपुलकी, जिव्हाळा, त्या प्रेमाला, त्या शुद्ध सात्विक प्रेमाला भक्ती म्हटलं जातं. अंतःकरणातून भगवंताबद्दल केलं जाणारं प्रेम याचंच एक प्रकारे दुसरं नाव भक्ती आहे. माता भगिनी किंवा तुम्हा सर्वांना ज्ञात आहे, आम्ही कितीही पूजेचं साहित्य घेतलं, मी कालच सांगून गेले, पूजा करताना देव काय पाहतो, यानं काय काय वापरून माझी पूजा केली आहे किंवा किती तास बसून माझी पूजा केली आहे हे भगवंत पाहत नाही. किती शुद्ध अंतःकरणातून पूजा केली आहे, किती भावानं पूजा केली आहे हे भगवंत पाहतो. आणि भक्ती म्हणजेच थोडक्यात अंतःकरणातला शुद्ध सात्विक भाव आहे. पहा, भक्तीचे प्रकार सांगितले गेले. पहा, सगुण भक्ती सांगितली, निर्गुण भक्ती सुद्धा सांगितली. त्यानंतर नवविधा भक्तीचं वर्णन सुद्धा विस्तारपूर्वक भगवान भोलेनाथ सती मातेला सांगतायत. नवविधा भक्ती म्हणजे 9 प्रकार आहेत भक्तीचे. 9 प्रकार कोणकोणते बारकाईनं एका विषय थोडासा चिंतनीय आहे. तर पहा, शिवमहापुराण सांगतं. शिवमहापुराणामध्ये सुंदर असा श्लोक आलेला आहे. श्रवणं कीर्तनं चैव स्मरणं सेवनं तथा दास्यं तथार्चनं देवी वंदनं मम सर्वदा सख्यमात्मार्पणं चेति नवांगानी विदुर्बुधाः. पहा, हा शिव महापुराणामधला श्लोक आहे. त्यानंतर अजूनही वर्णन आपण ऐकत असतो. नारद भक्तिसूत्राच्या माध्यमातून एक श्लोक सांगितला जातो. श्रवणं कीर्तनं विष्णो स्मरणं पादसेवनं अर्चनं वंदनं दास्यं सख्यमात्मनिवेदनम. या दोनही श्लोकांच्या माध्यमातून नवविधा भक्तीचं वर्णन केलेलं आहे. डोक्याच्या वरून नाही चाललं ना? पहा, नवविधा भक्ती बारकाईनं एका अगदी समजून सांगण्याचा प्रयत्न मी तुम्हाला करणार आहे. पहिला भक्तीचा प्रकार सांगितला गेला श्रवणम. पहा बरं का, श्रवण भक्ती. दुसरी आहे कीर्तनम, कीर्तन भक्ती. श्रवणम कीर्तनम चैव स्मरणम सेवनम तथा. तिसरी आहे स्मरण भक्ती, चौथी आहे सेवन भक्ती. त्यानंतर दास्यम तथार्चनम देवी. देवीला सती मातेला शिवजी सांगतायत म्हणून दास्यम तथार्चनम देवी, दास्य भक्ती. त्यानंतर सहाव्या क्रमांकावरती अर्चन भक्ती. नंतर पहा वंदनम मम सर्वदा, वंदन भक्ती. सख्य मात्मार्पणम चेती, सख्य भक्ती आणि आत्मसमर्पण भक्ती. अशा 9 भक्ती, नवविधा भक्ती सांगितली गेली. पहिला भक्तीचा प्रकार श्रवण भक्ती.
पहा, श्रवण भक्ती म्हणजेच काय? श्रवण भक्ती म्हणायचं कशाला? तर कुणातरी भक्ताच्या किंवा साधू संताच्या मुखातनं किंवा साध्या सोप्या भाषेत वक्त्याच्या मुखातनं भगवंताचं गुणगान श्रवण करणं किंवा भगवंताचं नाम, त्या नामाचं श्रवण करणं, कथा ऐकणं, कीर्तन ऐकणं, त्या भगवंताच्या चरित्र कथा श्रवण करणं, ही झाली श्रवण भक्ती. आणि श्रवण भक्ती या ठिकाणी तुम्ही सर्वजण करत आहात, आपण अनेकदा करतो श्रवण भक्ती. त्यानंतर पुढे दुसऱ्या क्रमांकावरती येणारी भक्ती सांगितली कीर्तन भक्ती. अगदी भागवत कथा तुम्हा सर्वांना, तुम्ही सर्वांनी श्रवण केलेली आहे अनेकदा. श्रवण भक्ती कोणी केली तर सांगितलं गेलं श्रवण भक्ती राजा परीक्षितीनं केली आहे. भगवान भोलेनाथ सतीमातेला सांगतायत श्रवण भक्ती राजा परीक्षितीनं केली आहे. त्यानंतर कीर्तन भक्ती, पहा कीर्तन भक्ती ही शुकदेवांनी केली आहे. कीर्तन भक्ती म्हणजेच काय तर आपण स्वतःच्या मुखानं त्या भगवंताचं गुणगान करणं, त्या भगवंताचं नामचिंतन मुखानं करणं. कीर्तन म्हटलं की आपल्या समोर काय येतं? 8-10 आजूबाजूनं टाळकरी, मध्ये महाराज, महाराज जे करतात ते कीर्तन, ते कीर्तन आहेच, पण कीर्तन म्हणजे थोडक्यात काय तर देवाचं नाम मुखानं घेणं. मग ते कुठेही घ्या, कसंही घ्या, कोणत्याही अवस्थेत घ्या, फक्त भगवंताच्या नामाचा उच्चार मुखानं करणं, पण श्रद्धेनं करणं, निष्ठेनं करणं, याला कीर्तन भक्ती म्हटलं गेलेलं आहे. कीर्तन भक्ती ही शुकदेवांनी केलेली आहे. भगवंताचं गुणगान गाणं, नामोच्चारण करणं ही कीर्तन भक्ती आहे. त्यानंतर पुढे तिसरी भक्ती सांगितली गेली स्मरण भक्ती. हे वर्णन भोलेनाथ सतीमातेला सांगतायत. पहा, स्मरण भक्ती भोलेनाथांनी सांगावं सती, स्मरण भक्ती ही भक्त प्रल्हादानं केली आहे. प्रल्हादजी तुम्हा सर्वांना माहिती आहेत, एवढी श्रेष्ठ भक्ती त्यांनी केली, एवढी श्रेष्ठ भक्ती प्रल्हादांची होती की खांबातून देवाला प्रगट व्हावं लागलं. पहा, स्मरण भक्ती प्रल्हादांनी केली. स्मरण भक्ती म्हणायचं कोणत्या भक्तीला तर ऐका, भगवान परमात्मा हा सर्व व्यापक आहे. लक्ष देऊन ऐका, भगवंत सर्वत्र आहे, अगदी तुमच्यात माझ्यात प्रत्येकात.
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना नाना परी, देव नटला नाना परी.
देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना परी, देव नटला नाना
भरोनी उरला चराचरी, भरोनी उरला चराचरी, भरोनी उरला चराचरी, भरोनी उरला चराचरी. देव आहे, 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 देव आहे.
देव आहे, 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 देव आहे.
जय हो, जय भोलेनाथ, जय जय हो, जय हो.
सर्वागती रामा, सर्वगती राम हरे एक, सर्वागती रामा, सर्वगती राम हरे एक.
टाळी टाळी. सर्वाघटी रामा, सर्वघटी राम हरे एक, सर्वाघटी रामा सर्व मंगलमय व्हावे
सूर्यप्रकाशक
सूर्यप्रकाशक रश्मी.
सूर्यप्रकाशक सानी रे सा
जय हो जय.
सूर्यप्रकाशक
जय हो. टाळी टाळी.
जय हो.
तळी तळी भरला रिकाटा मागे उरला आत्म्याकृती पाहिला विठ्ठल विठ्ठल लागली संकल्पाताळे भरोनी विठ्ठल व्यापक त्रिभुवनी विठ्ठल मुनी मानसी विठ्ठल कुळीचे दैवत विठ्ठल कुळीचे दैवत विठ्ठल कुळीचे दैवत.
उमापती महादेव की.
जय.
वाजवा, मोकळ्या मनानं वाजवा टाळी. एकामागून एक, एकाच विषयावर तीन तीन प्रमाण. भगवान परमात्मा सर्व व्यापक आहे. अवघ्या विश्वामध्ये चराचरामध्ये तो भगवंत सामावलेला आहे, व्यापलेला आहे, विस्तारलेला आहे. पहा, भगवंत सर्वव्यापक आहे हे समजून किंवा हे जाणून निर्भयपणे राहणं अगदी, आणि त्या भगवंताला प्रत्येकामध्ये पाहणं, प्रत्येक वस्तूमध्ये, प्रत्येक माणसामध्ये, प्रत्येक जीवजंतूमध्ये, प्रत्येक ठिकाणी माझा भगवान आहे हे जाणून किंवा हे समजून भक्ती करणं, त्याचं स्मरण करणं, ही झाली आहे स्मरण भक्ती. त्यानंतर पुढे चौथी भक्ती सांगितली. ताट बसा बरं जरा, आजूबाजूला फिरणारे कोणी आजूबाजूला फिरू नका, शांत बसा, समोर लक्ष द्या. पहा, चौथी भक्ती सांगितली आहे पादसेवन भक्ती. पादसेवन भक्ती ही देवी लक्ष्मीनं केली आहे. भगवंताच्या चरणांची सेवा कोण करतं? माता लक्ष्मी. पादसेवन भक्ती. त्यानंतर पहा, पादसेवन भक्ती म्हणजेच नित्यानं भगवंताची सेवा करणं, चरणाची सेवा करणं, आणि माता लक्ष्मी ही भक्ती करतीये, पादसेवन भक्ती. त्यानंतर पाचवी भक्ती सांगितली गेली आहे दास्य भक्ती. दास्य भक्ती ही हनुमंतरायांनी केली आहे. भगवंताचं दास्यत्व करणं म्हणजे थोडक्यात दास्य भक्ती आहे. म्हणजेच काय, तर मी स्वतः भगवंताचा दास आहे या भावनेनं भक्ती करणं, हे समजून जीवन जगणं, भगवंताच्या सेवेमध्ये नेहमी तत्पर राहणं, त्याचा दास स्वतःला समजणं, ही दास्य भक्ती हनुमंतरायांनी केली. त्यानंतर सहाव्या क्रमांकावरती येणारी भक्ती आहे अर्चन भक्ती. अर्चन भक्ती म्हणजेच काय पहा, तर अगदी आपल्या परिस्थितीनुसार, पहा बरं का, आपल्या परिस्थितीनुसार भगवंताच्या आवडीच्या वस्तू देवाला अर्पण करणं म्हणजेच थोडक्यात अर्चन भक्ती आहे, जी राजा पृथूनं केली आहे. आता हा राजा पृथू कोण, तर श्रीमद भागवतामध्ये राजा पृथूची कथा आलेली आहे, पण आपल्याला ती कथा सांगण्यासाठी वेळ नाहीये. राजा पृथूनं अर्चन भक्ती केली आहे. भागवतामध्ये या भक्तीचं वर्णन राजा पृथूच्या माध्यमातून येतं. त्यानंतर पहा, सातव्या क्रमांकावरती येणारी भक्ती वंदन भक्ती. ही वंदन भक्ती अक्रूरानं केली आहे. वंदन भक्ती म्हणजेच काय, तर वेगवेगळ्या पद्धतीनं एक प्रकारे भगवंताला मंत्रोच्चाराच्या माध्यमातनं, स्तुतीच्या माध्यमातनं वंदन करणं, देवाची एक प्रकारे स्तुती करणं, वेगवेगळे मंत्रोच्चार करणं, ही झाली वंदन भक्ती. त्यानंतर आठव्या क्रमांकावरती येणारी सख्य भक्ती. सख्य भक्ती ही अर्जुनानं केली आहे. सख्य भक्ती म्हणजेच एक प्रकारे भगवान माझा सखा आहे या भावनेनं भक्ती करणं. नव्हे नव्हे तर जीवनात जे काही बरे वाईट भोग आहेत किंवा सुख दुःख काहीही असू द्या, जे आपल्याला प्राप्त होतंय ना, सुख असेल दुःख असेल, ते स्वीकारणं, आनंदानं स्वीकारणं, भगवंताचीच ही इच्छा आहे. म्हणून जे काही आहे ते भगवंत करतो. सुख देतोय ना तर भगवंत देतो, दुःख देतोय ना तर भगवंत देतो. या भावनेनं सुख दुःख स्वीकारणं, बरं वाईट सगळे भोग सहजतेनं स्वीकारणं आणि सख्यत्व भाव भगवंताबद्दल ठेवणं, एक प्रकारे आपण मित्रता ज्याला म्हणू शकतो, सख्यत्व मित्रता भगवंताबद्दल ठेवणं ही अर्जुनानं भक्ती केली आहे, सख्य भक्ती. त्यानंतर नवव्या क्रमांकावरती येते आत्मसमर्पण भक्ती. आत्मसमर्पण भक्ती म्हणजेच काय, तर अगदी माझ्याकडे असणार नव्हे नव्हे या देहासहित सगळं काही त्या भगवंताचं आहे, माझं काहीच नाही, या भावनेनं जीवन जगणं, या भावनेनं भक्ती करणं की माझ्यासहित सगळं काही देवाचं आहे, या भावनेनं भक्ती करणं ही झाली आत्मसमर्पण भक्ती. आत्मसमर्पण भक्ती ही राजा बलीनं केली आहे. ही नवविधा भक्ती, हे सगळं वर्णन भगवान भोलेनाथ सतीमातेला सांगतायत. सतीमातेला हे सगळं वर्णन सांगितलं आणि पुढे एका श्लोकाच्या माध्यमातून भगवान भोलेनाथ सांगतायत, सती अगं या कलियुगामध्ये सगळ्यात जास्त फलदायी भगवंताचं नाम म्हणजेच थोडक्यात भगवंताची भक्ती आहे. माझं नामोच्चारण जो करतो, नव्हे नव्हे माझी निष्ठेनं भक्ती जो करतो, त्याच्यावरती मी कलियुगात सहजतेनं कृपा करतो. सुंदर असा श्लोक आला पहा. कलौ प्रत्यक्ष फलदा भक्ती सर्वयुगेष्वपि तत्प्रभावादहं नित्यं तद्वशो नात्र संशयः. निष्ठेनं जर कलियुगात माझी भक्ती कोणी करत असेल तर निसंशयपणे मी त्याचं हित करतो, त्याच्यावरती कृपा करतो. हे माझं बोलणं नाही तर हे भगवान भोलेनाथ सांगतायत. त्यानंतर पुढे पहा प्रसंग येतो.
की सती मातेनं प्रभू रामचंद्रांची परीक्षा घेतली आहे. तो प्रसंग नेमका काय आहे तुम्हा अनेकांना ज्ञातही असेल. पहा, एका वेळेला घडावं असं होतंय असं की शिव सती भ्रमंतीसाठी पृथ्वीवरती येत आहेत. भगवान भोलेनाथ भ्रमंतीसाठी सती मातेला पृथ्वीवरती घेऊन येत आहेत आणि पृथ्वीवरती भ्रमंती करताना.